प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
अरे जीतेगा कोण? संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष किंबहुना देशाचे लक्ष आज टीव्ही कडे, त्याही पेक्षा जास्त यूट्यूब चॅनल आणि समाज माध्यमांकडे लागून राहिलेले आहेत. कारण टीव्ही चॅनलला काय दिसणार, तिथं पक्षपातीपणा राहतोच राहतो, परंतु जे यूट्यूब चॅनल आहेत त्याला मात्र खरी माहिती आपल्याला मिळेल या आशेनं हा संपूर्ण महाराष्ट्रातला मतदार वर्ग हा लक्ष ठेवून आहे. आज काय होणार, कोण जिंकणार, कोण हरणार याच्या आढाके बांधायला सुरुवात झालेली आहे. आज काय होणार, कोण जिंकणार, कोण बाजी मारणार, कोण पडणार याचा निकाल थोड्याच वेळात आपल्याला कळणार आहे. संपूर्ण महाराष्ट्राचेच नव्हे तर देशाचे लक्ष महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या निकालांकडे लागलेले आहे. ठाकरे बंधूंच्या युतीला जनता स्वीकारते की नाही? एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये जे घवघवीत यश मिळवलं आणि त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपला पक्ष दोन नंबरचा पक्ष बनवला, त्या एकनाथ शिंदेंना महानगरपालिकेमध्ये मतदार स्वीकारतील की नाही? शरद पवार, अजित पवार या काका पुतण्यांना मतदार स्वीकारतील की नाही? देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पक्षाला इथला मतदार कशा पद्धतीने प्रतिसाद देतात ह्याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. त्याही पेक्षा जास्त लक्ष महाराष्ट्रातील शोषित वंचित सर्वहारा समूहाचे वंचित बहुजन आघाडीच्या निकालांकडे लागलेले आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी हा आंबेडकरी समाजाचं प्रतिनिधित्व करणारा, बहुजन वर्गाचं प्रतिनिधित्व करणारा, शोषित पीडित वंचितांचं प्रतिनिधित्व करणारा हा वंचित बहुजन आघाडी हा एकमेव असा पक्ष आहे की ज्याने संपूर्ण एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांमध्ये स्वतःचे उमेदवार उभे केलेले आहे, स्वतःच्या चिन्हांवरती उभे केलेले आहे, निवडणूक चिन्हांवर स्वाभिमानी पद्धतीनं आंबेडकरी समूह या निवडणूक रिंगणामध्ये उतरलेला आहे. आनंदराज आंबेडकर साहेबांच्या रिपब्लिकन सेनेनं देखील स्वबळावर त्रेचाळीस उमेदवार रिंगणामध्ये उतरवलेले आहेत. रामदास आठवले यांचे सुद्धा मुंबईमध्ये तेरा उमेदवार रिंगणात उभे आहेत. बहुजन समाज पक्षाने सुद्धा अनेक ठिकाणी आपले उमेदवार उभे केलेले आहे. भीम आर्मी प्रमुख भाई चंद्रशेखर आझाद रावण यांच्या पक्षाचे सुद्धा उमेदवार अनेक ठिकाणी रिंगणात उभे आहे. या सगळ्यांकडे महाराष्ट्रातील बहुजन वर्गाचे लक्ष लागून आहे. त्यातल्या त्यात वंचित बहुजन आघाडी किती यश प्राप्त करते ह्याकडे फक्त वंचितांचे नव्हे, शोषितांचे नव्हे, पीडितांचे नव्हे, तर प्रस्थापितांचे सुद्धा लक्ष लागलेले आहे. कारण प्रकाशजी आंबेडकरांना जे यश मिळणार आहे, बाळासाहेब आंबेडकरांना जे यश मिळणार आहे त्याचे दूरगामी परिणाम उद्याच्या राजकारणावरती झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आज निकालात काय होणार? थोड्याच वेळात आपल्या हाती निकाल आलेले असतील किंवा हा व्हिडिओ बघत असताना व्हिडिओ काही निकाल आपल्या हाती येतील, म्हणजे मतमोजणीला सुरुवात होईल किंवा काही निकाल तुमच्या हाती येतील. परंतु काही का असेना, आज मी जे बोलतोय ते व्हिडिओ मधलं तुम्ही तुम्ही पाहिजे, नंतर पुन्हा त्याला संध्याकाळी चेक करा. प्रत्येक महानगरपालिकेमध्ये प्रत्येक महानगरपालिकेमध्ये एकोणतीस महानगरपालिकामध्ये भले चंचू प्रवेश का होईना, आमचा निळा झेंडा डौलाने फडकल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक महानगरपालिकेमध्ये आमच्या आंबेडकरी समाजाच्या आमचे स्वाभिमानी उमेदवार एक दोन का होईना निवडून आल्याशिवाय राहणार नाही. गेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये मुंबईच्या मुंबईसारख्या महामाया नगरीमध्ये, जागतिक महामाया नगरीमध्ये आमचा एकही हक्काचा प्रतिनिधी नव्हता. या वेळेला तो निवडून आल्याशिवाय राहणार नाही. अर्थात वंचित बहुजन आघाडीला घवघवीत यश मिळो, रिपब्लिकन सेनेला घवघवीत यश मिळो, बहुजन समाज पक्षाला घवघवीत यश मिळो आणि रामदास आठवले यांच्या पक्षाचे जे उमेदवार स्वबळावरती आहेत त्यांना सुद्धा घवघवीत यश मिळो. भाई चंद्रशेखर आझाद रावण यांच्या पक्षाच्या उमेदवारांना सुद्धा घवघवीत यश मिळो, ह्याच महामंगल कामना मी या ठिकाणी व्यक्त करतो. बघूया निकाल काय लागतोय तो. जय भीम.
क्रांती मित्र हो, भीम पॅंथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.